नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. नरेंद्र मोदी उद्धव ठाकरे एकत्र येणार, 1000% सांगतो, अंदाज चुकणार नाही. शहाजी बापू पाटील यांच्या वक्तव्याने राजकीय चर्चेला उधाण. महाविकास आघाडी वंचितची बोलणी फिसकटली. प्रकाश आंबेडकर बैठक अर्ध्यावर सोडून पडले बाहेर, माध्यमांशी बोलणे टाळल्याने संभ्रम. महायुतीचं जागा वाटप ठरलं. अमित शहांच्या उपस्थितीत शिक्कामोर्तब. भाजप 32 जागा लढणार, शिवसेना राष्ट्रवादीचं काय होणार? खासदार नवनीत राणा यांना पाकिस्तानमधून जीवे मारण्याची धमकी. रवी राणांचा ओवेसींवर गंभीर आरोप. एनसीपीला शिंदे गटा एवढ्या जागा हव्यात, भाजप आम्हाला दिलेली आश्वासने पूर्ण करेल अशी आशा, मंत्री छगन भुजबळ यांचा विश्वास. यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार 2023 साठी सौम्या स्वामीनाथन यांची निवड. वैद्यकीय क्षेत्रातील अलौकिक अतुलनीय कार्याचा गौरव. संभाजीराजेंची लोकसभेतून माघार, म्हणाले शाहू महाराज महाविकास आघाडीकडून कोल्हापूरची जागा लढणार, 1000% प्रयत्न करणार. साताऱ्यातील लोकसभा उमेदवारीचा तिढा सुटणार. शरद पवार गटातील दोन्ही इच्छुक नेते एकाच हेलिकॉप्टरने मुंबईकडे रवाना. आणि शेअर बाजाराने रचला इतिहास. सेन्सेक्स प्रथमच 74,000च्या पार, निफ्टीचाही नवा उच्चांक. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर बीडमध्ये आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे मागील 10 दिवसात जरांगे पाटील यांच्यावर हा तिसरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्यावर आतापर्यंत एकूण 5 गुन्हे दाखल झाले आहेत. मंगळवारी मनोज जरांगे पाटील हे बीड जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांच्या याच दौऱ्यात परवानगी नसताना देखील त्यांनी रॅली काढून जेसीबीच्या साहाय्याने धोकादायक पद्धतीने फुले उधळल्याप्रकरणी मनोज जरांगे यांच्यावर बीड शहरातील पेठबीड पोलीस ठाणे आणि बीड तालुक्यातील पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपळनेर आणि पेठबीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यासह इतर 12 जणांवर देखील नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मनोज जरांगे पाटील हे मंगळवारी बीडच्या दौऱ्यावर आले असताना जेसीबीच्या माध्यमातून फुले उधळून त्यांचे स्वागत करण्यात आले होतं, तर स्वागतासाठी मोठी गर्दी देखील जमली होती. गेवराई तालुक्यातील चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे व स्टाफ असे अवैध धंद्यावर कारवाई करणे कामी हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना खात्रीशीर बातमी मिळाली की राक्षस भवन भागातून वाळूची विनापरवाना बेकायदेशीर चोरटी वाहतूक होत आहे. त्यानुसार त्यांनी सापळा रचला असता रात्री 9:30 वाजता ड्रायव्हरसह वाळूने भरलेला एक हायवा व सकाळी 7 वाजता ड्रायव्हरसह वाळूने भरलेला एक हायवा असे एकूण 2 हायवा किंमत अंदाजे 60 लाख रुपये सापळा रचून पकडून त्यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 58/2024 व गुन्हा रजिस्टर नंबर 59/2024 भादवी कलम 379 34 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपी नामे शेख नबी शेख अब्बास वय 40 वर्षे राहणार चकलांबा, अहमद शेख राणा उमापूर, नफीर वजीर पठाण वय 28 राहणार महारटाकळी, संतोष नाटकर राहणार राक्षस भुवन तालुका गेवराई यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुमावत हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे, पोलीस उपनिरीक्षक कुमावत, पोलीस नायक गुजर, शिपाई घोंगडे, पवळ, रुईकर, सुरवसे आदींनी केली. बीड शहरातील बिंदुसरा नदी पात्रातील बीड नगर परिषद सर्वे नंबर 192 तरफ खोडमधील प्लॉट क्रमांक जुना 29485 व नवीन मालमत्ता क्रमांक 29487 मधील कलिंदेश्वर महादेव मंदिराच्या जागेवरील अतिक्रमण प्रकरणात कारवाई करण्यात यावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या तक्रारीनंतर सहाय्यक आयुक्त गट अ नगर परिषद प्रशासन विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद डॉक्टर नीलम पाटील यांनी दिनांक 29 मे आणि दिनांक 8 जून 2023 रोजी एकंदरीतच 2 वेळा मुख्याधिकारी नगर परिषद बीड नीता अंधारे यांना बिंदुसरा नदी पात्रात भराव घालून नदीपात्राचे मैदान करून ओढे चक्क बुजवून नदीचा प्रवाह वळवून करण्यात आलेल्या अनधिकृत बांधकाम प्रकरणात कारवाई करून अर्जदारास परस्पर कळविण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने आता दिनांक 1 मार्च 2024 रोजी मुख्याधिकारी नगर परिषद बीड नीता अंधारे यांनी कारवाई करून अहवाल सादर करण्याचे आदेश देऊन सुद्धा कारवाई केल्याचे दिसून येत नाही. त्या अनुषंगाने स्वच्छता विभाग यांनी तातडीने संयुक्त कारवाई नियमानुसार करून अनुपालन अहवाल सादर करावा, अन्यथा आपल्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल असे आदेश काढले आहेत. परंतु एकंदरीतच यापूर्वीचा इतिहास पाहता मुख्याधिकारी नगर परिषद बीड नीता अंधारे खरंच कारवाई करतील की हा केवळ कागदी घोडे नाचवण्याचा प्रकार आहे अशी शंका डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी उपस्थित केली आहे. गेवराई तालुक्यातील धोंडराई येथे पत्नीने पतीचा खून केल्याची घटना दिनांक 6 मार्च रोजी उघडकीस आल्याने एकच खळबळ माजली आहे. आरोपी पत्नीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून या प्रकरणी गेवराई पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनील निवृत्ती चातूर वय 43 वर्ष राहणार धोंडराई तालुका गेवराई जिल्हा बीड हा इसम मयत झाला असल्याची माहिती गेवराई पोलिसांना मिळाली. घटनास्थळावर पोलीस दाखल झाले असता आपल्या नवऱ्याने रात्री 2च्या सुमारास गळफास घेतला असल्याची माहिती पत्नीने पोलिसांना दिली. मात्र पोलिसांना याबाबत संशय आल्यामुळे त्यांनी सदरील महिलेची 1 तास चौकशी केली असता तिने आपले पतीसोबत पटत नाही तसेच प्रॉपर्टीच्या वादातून गळा दाबून जीवे मारले असल्याची कबुली गेवराई पोलिसांना दिली. आरोपी महिला शारदा सुनील चातूर वय 35 वर्षे हिला ताब्यात घेतले असून तिच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेवराई पोलीस पुढील तपास करत आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. आष्टी तालुक्यातील धानोरा येथे गायकवाड मळा या शेतात बुधवार दिनांक 6 मार्च रोजी दुपारच्या वेळेस एक बिबट्या आढळून आला. यामुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी पाहणी केली असता बिबट्याच्या पाऊलखुणा आढळून आल्या. 2 दिवसांपूर्वीच नांदूर विठ्ठलाचे येथे एक बिबट्या आढळून आला होता. हा बिबट्या तोच असल्याचा अंदाज वन विभागाकडून व्यक्त केला जात आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.